मित्रांनो, कधी कधी आपण स्वामी समर्थांना मानत असतो आणि आपण स्वामींची सेवा करत असतो, मनोभावे भक्ती करत असतो, तरी पण आपल्या आयुष्यात अडचणी येत असतात. कधी कधी आपल्याला वाईटातले वाईट प्रसंगांना सामोरे जावे लागते. तेव्हा अनावधाने आपण स्वामींना दोष देतो, आपल्या गुरूंना दोष देतो, त्या परब्रह्माला दोष देतो. कधी कधी प्रश्न पडतो की हे सगळे माझ्या बरोबरच का होते, मीच का, मी इतकं त्यांना समर्पित होऊन पण मलाच त्रास का होतोय? पण आपण विसरून जातो की स्वामींसारखी अद्भुत आणि अद्वितीय शक्ती आपल्या सोबत असते. कधी कधी आपल्याला नकळत आपल्या संकटांचे ओझं आपल्यापर्यंत व्हायच्या आधी कित्येक पटीने स्वामी समर्थ ते हलकं करून आपल्याकडे पाठवतात आणि ते थोडं असतं, त्याचा सामना तर आपल्याला करावा लागेलच. आणि अशी कोणती जगात व्यक्ती नाहीये की तिला संकट नाही, त्यांना समस्या नाही. अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर भोपळ्या एवढं संकट छोट्या आवळ्या एवढं असतं आणि स्वामी भोपळ्या एवढं संकट आवळ्या एवढं करून आपल्याकडे पाठवतात. आपण तेच संकट घेऊन त्या परमात्म्याला नकळत दोष देत असतो. स्वामींनी किंवा कोणत्याही दैवी शक्तीने असं नाही सांगितलं की तुम्हाला संकट आणि समस्या येणारच नाही, तर त्यांचं वचन तर असं असतं की कितीही मोठं संकट येऊ दे, त्याचे कितीही ओझं असू दे, माझ्या कृपेने ते ओझं अगदी फुलाप्रमाणे वाटेल. मी तुझे संकट टाळणार नाही, तर त्या संकटाशी लढायला तुला शक्ती देईल, तुला बळ देईल, असे देव सांगतात, असे आपले स्वामी सांगतात. फक्त तू तुझा विश्वास माझ्यावर अतूट ठेव. कितीही मोठं संकट असो व असो वारा वादळी, माझा हात पकड, तू तुझ्याच पायाने तुडवशील ते तुझ्या पायदळी. आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवावा आणि नकळत देवाला, गुरूंना आणि स्वामींना दोष देऊ नका, कारण स्वामी सदैव आपल्या सोबत आपल्या पाठीशी असतात. त्यांना सगळं माहीत असतं की माझ्या भक्ताला काय हवंय आणि माझा भक्त कोणत्या संकटात, कोणत्या समस्येशी लढतोय. तर आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. आपले संकट आणि आपल्या समस्या आपण स्वतः सोडवू शकतो. फक्त स्वामी आपल्याला शक्ती देतील. फक्त ती शक्ती, ते बळ मागा की स्वामी मी संकट हे समस्या सोडवेन, तू फक्त मला बळ दे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.